आज वाटेगावमध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक बाबा यांच्या हस्ते विविध विकास कामाचं उद्घाटन होतंय. बाबा, आता येणारा काळ हा निवडणुकीचा आहे, उद्घाटनाचा आता रेलचेल सुरू आहे, काय वाटतं सगळं हे वातावरण बघून?
नाही की वाटेगाव आज गावामध्ये विविध विकास कामं होत आहेत. जवळजवळ चाळीस पन्नास लाखांचे आम्ही आज विकास कामांचे उद्घाटन आज करतोय. याचं कारण एवढंच आहे की या ठिकाणी खासदार, आमदार आणि आपले असणारे केंद्रात राज्यातले असलेले सत्ताने आमचे आदरणीय चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री यांच्या माध्यमातून भर भरीव असा निधी या शिराळा वाळवा विधानसभा मतदारसंघाला त्यांनी दिलेला आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी लोकांची मागणी आहे त्या त्या ठिकाणी आम्ही निधी देण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच माध्यमातून आज वाटेगावमध्ये आज दलित वस्ती असू देत किंवा आज आमचा ह्या वाडी भागावरचा सुद्धा एक मोठा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. रस्ते कॉन्क्रीट करणे असतील, नाले असतील, पाणंद रस्ते असेल, ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये चांगलं काम करण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करतोय.
बाबा, अं, आता तसं वाटेगाव हे हॉटस्पॉट आहे निवडणुकीचं, कारण आपण बाहेर आता पूर्ण महाराष्ट्रभर फिरत असता तर या वाटेगावची खासियत अशी सुरू झाली आहे की निवडणूक आली की काय जेवणावळी असते किंवा विविध विषयावर लोकांना प्रलोभनं मिळतात, पण इथं देवदर्शनाचा एक आता ट्रेंड आहे. कसं वाटतंय? कारण आपण आता महाराष्ट्रभर चर्चा करू शकताय, विविध गटाचे असतील, म्हणजे या गटाचे असेल त्या गटाचे, सर्वांनी देवदर्शन लोकांना देण्याचा एक आता संकल्प बांधलाय.
नाही, एक लक्षात घ्या की वाटेगावची भूमी ही विचारवंतांची भूमी आहे, साहित्यिकांची भूमी आहे. या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. या ठिकाणी वाटेगावचे लोकसुद्धा त्याच पद्धतीने वैचारिक आहेत. चांगल्या लोकांच्या मागणं या गावाला राहायचं माहिती आहे. त्यामुळे तुम्ही बघा की आम्हाला लोकसभेला असू दे, विधानसभेला असू दे, चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आम्हाला कौल जनतेने दिला. आणि तुम्ही बघा की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा हे गाव भारतीय जनता पार्टी आणि आमच्याबरोबर राहिल्याशिवाय राहणार नाही, हे चित्र आपल्याला भविष्यामध्ये दिसेल. ठीक आहे, आता देवदर्शन असेल, जेवणावळ असेल, राजकारणाचा एक भाग असतो, ही लोक म्हण करत असतात, काहींची भावना लोकांसाठी काहीतरी करावं ही असते, त्या माध्यमातून ह्या गोष्टी सुरू असतील असं मला वाटतं.
बाबा, अगदी शेवटचा प्रश्न, आता हे उमेदवारी वगैरे तिढा सुटणार कधी? कारण आता इच्छुकांची संख्या तर तुमच्याकडे जास्त आहे.
लक्षात घ्या की भारतीय जनता पार्टी ह्याच्यावर विश्वास ठेवणारा मोठा कार्यकर्त्यांची फळी जशी राज्यात आहे, जशी देशात, तसेच ह्या मतदारसंघात, ह्या तालुक्यामध्ये आपण बघितलं तर सर्वात मोठी चुरस भारतीय जनता पार्टीकडेच तिकीट मागण्याची आपण बघतोय. म्हणजे फक्त वाटेगावात नाही, तुम्ही कासेगावात गेला, तुम्ही पेठेमध्ये गेला, तुम्ही कामेरीत गेला, नेरल्यात गेला किंवा अन्य ठिकाणी, किंवा शिराळा तालुक्यात असू दे, वाळवा तालुक्यात असू दे, चांगल्या पद्धतीची लोकांची कार्यकर्त्यांची मागणी की आम्हाला भारतीय जनता पार्टीकडून लढायचं आहे. कारण भारतीय पार्ट जनता पार्टीची आज विचारधारा ही तळागाळापर्यंत, चुलीचुलीपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मी निवडणूक लढावं आणि भारतीय जनता पार्टीकडून प्रतिनिधित्व करावं आणि लोकांची सेवा करावं, ही त्यामागची धारणा आहे. त्यामुळे ही चुरस राहणार आहे. आणि निश्चितपणाने जो तुमचा प्रश्न होतो हा कधी होणार, तर लवकरच आम्ही सर्व नेते मंडळी महायुतीची एकत्रित बसून तगडे उमेदवार प्रत्येक ठिकाणी देऊ. आणि ह्यावेळी तुम्हाला सांगतो, वाळवा तालुक्यामध्ये आणि शिराळा तालुक्यामध्ये दोन्ही ठिकाणी पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल, ही परिस्थिती ह्या दोन्ही तालुक्यामध्ये.
अं, जिल्हा परिषद आता झाली, पंचायत समिती विषय झाला, आता आहे महानगरपालिका. काय परिस्थिती आहे सांगलीमध्ये? आता आपण जबाबदारी आपल्याकडे आहे.
तुम्ही बघाल की महापालिकेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे.
म्हणजे भारतीय जनता पार्टी ही एकमेव पार्टी त्या ठिकाणी की सर्वच्या सर्व ठिकाणी लढते. तुम्ही जर शरद पवार राष्ट्रवादी जर बघितलं तर त्यांना उमेदवार मिळालेले नाहीत. तुम्ही दुसरी उबाठा बघितली तर त्यांना तिथे त्या ठिकाणी उमेदवार मिळालेले नाहीत. म्हणजे कुठलाही पक्ष भारतीय जनता पार्टी सोडला तर तिथे एकही पक्ष असा नाही की पूर्णच्या पूर्ण महापालिकेमध्ये सर्व ठिकाणी ते लढतात असं चित्र नाही. कारण त्यांच्याकडं कार्यकर्त्यांची कमतरता, त्यांच्याकडे असणाऱ्या लोकांची कल त्या ठिकाणी कमी असल्यामुळे त्या ठिकाणी उमेदवारही उभं करू शकलेला नाही. तर अशा परिस्थितीमध्ये सांगा की कुठला पक्ष त्या ठिकाणी दावा करतो की आम्ही सत्तेमध्ये येईल. फक्त भारतीय जनता पार्टी विकास कामाच्या जोरावर, नरेंद्र मोदीजी नरेंद्रजी मोदी साहेबांच्या विकास कामाच्या जोरावर, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जोरावर आणि आदरणीय पालकमंत्र्यांनी जी त्या त्या ठिकाणी जी बांधणी केलेली आहे त्याच्या जो जोरावर मी आज जिल्हाध्यक्ष नात्यानं आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो की त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी निवडून येणार, सत्तेमध्ये येणार, एवढंच या ठिकाणी सांगतो.
युतीची काय परिस्थिती आहे? कारण बा- बऱ्याच ठिकाणी युती होते, नाही होते, तुटले, इथं काय परिस्थिती होईल?
ह्या निवडणुका सर्वच निवडणुका वरिष्ठ पातळीवरून असं समजलं कार्यकर्त्यांची निवडणुका. या ठिकाणी प्रत्येकाला प्रत्येक पक्षामधील कार्यकर्त्यांना अशी मुभा दिलेली आहे की ज्याला पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही लढा, शक्य असेल तर युती करा, नसेल त्या ठिकाणी वेगळं होऊन लढा. परंतु त्या ठिकाणी हे वरिष्ठ पातळीवर कुठं काही टीकात्मक बोलून अशा सूचना वरून दिलेल्या आहेत. त्यामुळं सगळ्यांनी भान ठेवून वेगवेगळे जरी आम्ही लढत असलो काही ठिकाणी तर त्या ठिकाणी आमच्या मैत्रीपूर्ण लढती होत आहेत. तर निवडणुकीनंतर आम्ही सगळे एकत्र येऊन हातात हात घालून ह्या जनतेसाठी विकासात्मक काम आम्हाला करायचं आहे.
अशा सध्याची काय परिस्थिती आहे? कारण बऱ्याच लोकांच्या मनात शंका आहे, कधी लागते का पोस्टपोन होते, काय परिस्थिती सध्या होईल?
लवकरात लवकर आचारसंहिता लागेल, आम्ही त्याची वाट बघतोय. कारण आम्हीही उत्सुक आहे की कधी एकदा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक होत आहेत आणि कधी एकदा ह्या निवडणुकीचं सुद्धा गुलाल आमच्या अंगावर पडतोय असं आम्हाला वाटतंय. आम्ही त्याची वाट बघतोय.
धन्यवाद बाबा.